जय हिंद, जय भारत. सातारा या ठिकाणी हिंद केसरीचा कुंभमेळा होणार आहे. तो कुंभमेळा 20 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर या दरम्यान आहे. ही 52वी हिंद केसरी जी भारत सरकारच्या मान्यतेने ही सातारा येथे घेतली जाणार आहे. त्या हिंद केसरीचा पूर्ण लेखाजोखा जे काय आहे, बक्षीस काय आहे, याची पूर्ण माहिती आपण सुधीर पवार आणि दीपक पवार वस्ताद जे आहेत हे आपल्याला देणार आहेत. तर आता आपण यांच्याकडे माहिती ऐकून घेऊया.
नमस्कार. 52वी हिंद केसरी कुस्ती स्पर्धा सातारा जिल्ह्यामध्ये प्रथम होत आहे. ही स्पर्धा केवळ आणि केवळ क्रीडा महर्षी साहेबराव पवार भाऊ, अध्यक्ष सातारा जिल्हा तालीम संघ यांची शतकपूर्ती झाल्यामुळे आज आम्ही ही स्पर्धा घेतलेली आहे. 100 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि 70 वर्ष अथकपणे, निस्वार्थीपणे कोणताही मोबदला न घेता आज देखील ते कुस्तीच्या विकासासाठी आणि प्रसारासाठी काम करतायत. म्हणून आम्ही हे हिंद केसरी स्पर्धा All India Federation of Wrestling मातीची भारतीय शैली कुस्ती याची मान्यता घेऊन 52वी हिंद केसरी घेतो. 1958 सालापासून या संघटनेच्या माध्यमातून हिंद केसरी श्रीपती खंचनाळे, आंधळकर आबा, मारुती मानेभाऊ अशी असंख्य मंडळी आपल्या महाराष्ट्रातली झालेली आहेत. त्यातला विशेष उल्लेख असा आहे की देशातली ही सर्वात पहिली आणि मोठी इनाम देणारी ही स्पर्धा आहे.
आपली सातारची.
सातारची. आपण सातारच्या हिंद केसरी होणाऱ्याला थार गाडी आणि 2 किलो चांदीची गदा देतो.
2 किलो चांदी?
चांदीची गदा.
बर.
त्याचबरोबर 2 नंबरच्याला ट्रॅक्टर देतोय महिंद्रा इंटरनॅशनलचा.
बर.
3 नंबरच्याला बुलेट मोटरसायकल देतोय.
बर.
4 नंबरच्याला हिरो होंडा गाडी देतोय. त्याचबरोबर असणारे जे बाकीचे 6 गट आहेत त्या 6 गटामधील प्रथम विनरला आम्ही मोटरसायकल देतोय. दुसऱ्या विनरला आम्ही त्या ठिकाणी 50,000 आणि 25,000 रुपये असे इनाम देतोय. म्हणजे एका गटामध्ये 4 इनाम असतील.
महिला हिंद केसरीला
आणि महिला हिंद केसरी जी आम्ही करतोय त्या महिला हिंद केसरीला मारुती आल्टो कार देतोय.
म्हणजे आता ह्या वर्षी महिला
या महिला हिंद केसरी पण आहे.
महिला 250 आहेत, पुरुष 650 आहेत, असे सगळे मिळून 850 प्लेअर आहेत.
रजिस्ट्रेशन झालेलं आहे यांचं?
पूर्ण पूर्ण.
त्यांचे निवड झाल्यात, रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ह्या सगळे येऊन इथं आता येतात.
आणि 9 तारखेला वडकी पुणे येथे महाराष्ट्राच्या चाचणी स्पर्धा आहेत.
बर बर.
आणि त्या ठिकाणीहून महाराष्ट्राचे संघ येणार आहेत.
बरोबर.
आणि यावेळी महाराष्ट्राचे 2 संघ, जो होस्ट राज्य असतं त्यात 2 संघ येतात.
एक संघ जादा,
त्यामध्ये सिकंदर शेख आपले, महेंद्र गायकवाड, शिवराज राक्षे, पृथ्वीराज मोहोळ, पृथ्वीराज पाटील असे 8 जण आपले महाराष्ट्राचे खेळणार आहेत.
महाराष्ट्र केसरी खेळणार आहे.
खेळणार आहेत.
हा आपल्याच आहे. आणि आम्हाला फार अपेक्षा आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या व्यक्तीला या मोठ्या स्पर्धेतलं यजमानपद तर आहेच,
पण
आणि
पण त्याला गदाही ती मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. फार मोठी ताकदीची आपली मुलं आहेत त्या
बरोबर आहे, बरोबर.
आणि सर, हे बक्षीस आहेत आम्ही आयोजकामार्फत आहे,
म्हणजे
म्हणजे फक्त पवार कुटुंबात,
फक्त पवार कुटुंबियामार्फत 55 लाख रुपयाची बक्षीस आपण वाटप करणार आहे.
बाकी कुणीही नाही, फक्त पवार कुटुंब, आम्ही सगळे.
बाकी कोणी नाही. भाऊंचे 100 वर्ष पूर्ण झाले, भाऊ म्हणले माझी 100 वर्ष पूर्ण झाली, काहीतरी पैलवानांना एक बक्षीस देऊ, मग हे आम्ही बक्षीस आम्ही आमच्या मार्फत दिलेले आहे.
क्या बात है.
एवढा इनाम देण्याचा आम्हाला प्रश्न विचारला का दिलं, तर आम्हाला भाऊंनी सांगितलं, अरे म्हणले रुपया 2 रुपये मिळायचे म्हणले, आणि इतका कठीण काळ पैलवानाला आहे, मग पैलवानाला आता 2 पैसे मिळालेच पाहिजे, म्हणून आम्ही एवढ्या मोठ्या रकमा ठेवल्या.
नाही नाही, खरं.
याचा कारण असं की आमचे पैलवान चंद्रहार पाटील आहेत, त्यांनी रेकॉर्ड ब्रेक केलं, त्यांनी बैलगाडीच्या शर्यतीला ही दिली, काय थार गाडी दिली.
थार गाडी दिली. होय.
मग आम्ही पैलवान चंद्रहार पाटलांकडे बघितलं, आपण पैलवानालाच थार गाडी द्यायची,
आता बैलाला त्याने दिली, आपण बैलाला.
आपण पैलवानांना देऊन टाकायचे. मग पैलवानांना थार गाडी, कारण साधारणपणे त्यांचं 5 लाख, 3 लाख, 2 लाख, 1 लाख हे प्रथम बजेट आहे हिंदकेसरीचं. मग आम्ही यावेळी यांनी सांगितलं फार मोठं बक्षीस देऊ आणि पैलवानांना मिळू देत, त्यामध्ये आम्हाला मोठा आनंद आहे. आमच्या महाराष्ट्रातला मिळाला तर खूप मोठा आनंद होईल. यामध्ये सर हिंद केसरीच्या गटामध्ये देशातले 110 पैलवान सहभागी होत
एवढे बक्षीस जास्त असल्यामुळे.
हा.
आहेत.
बर, आणि ह्याला येणार परदेश.
येणारे स्पर्धक जे आहेत 26 राज्याचे 26 संघ आणि 7 सर्व्हिसेसच्या सेवा संस्था म्हणजे BSF, Senadal, Railway, BPT, Air India, SBI असे 7 त्यांचे सर्व्हिसेस आहेत.
ओके. army. हा, बरोबर. ही लोक येणार.
ही ह्यांच्या टीम्स असणार.
बरोबर.
आणि ह्या
आणि पाहुणे कोण परदेशी पाहुणे येणार आहेत?
आता परदेशी पाहुणे याच्यामध्ये जागतिक कुस्ती संघटनेच्या अध्यक्षा ज्या आहेत टर्कीच्या रेडिको मरीना म्हणून आहेत, त्यानंतर स्वीडनचे उपाध्यक्ष आहेत, स्वित्झर्लंडचे एक आहेत त्यांचे, हे
हा.
तुर्कीचे आहेत.
4 दिवस मुक्कामी आहेत. सदर स्पर्धेला राष्ट्रीय नेते आमचे शरद पवार साहेब हे 2 दिवस मुक्कामी आहेत. त्याचबरोबर चीफ मिनिस्टर आपले देवेंद्र फडणवीस साहेब ते समारोपाला आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत,
शेवटच्या दिवशी दोन्ही उपमुख्यमंत्री
बर.
त्यानंतर आमचे अजितदादा आहेत. त्याचबरोबर उद्घाटनाला ऑल इंडिया फेडरेशननी सांगितलेलं आहे, त्यासाठी ओम बिर्ला जे सभापती आहेत
ओम बिर्ला
म्हणजे सगळं नियोजन मोठे केलंय म्हणजे झालं तर.
उद्घाटनाला, आणि संपर्क करून केलेले आहे, म्हणजे बोगस नाही, त्यांच्याशी संपर्क केलेले आहेत. आपल्या क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांच्याशी वगैरे आहेत.
गडकरी साहेब.
आहेत.
गडकरी साहेब ते आता ते संघटनेचे लोक बोलतील, त्यांच्या चीफ पेट्रन आहेत.
ते हा चीफ पेट्रन संघटनेचे आहेत ते.
मेनच आहेत व्हय?
तर गडकरी साहेब आले तर आम्हाला आनंदाने स्वागतच आहे.
अरे वा.
पण आता ते वरच्या वरिष्ठांच्यावर, पण आमच्या पातळीवर झालेले जे आहेत ते शरद पवार साहेब आहेत, CM आहेत, त्यानंतर एकनाथ शिंदे साहेब आहेत.
बरोबर.
हे सर्व मंडळी आणि जिल्ह्यातले सर्व आमचे लोकप्रतिनिधी हजर असणार. आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर 70,000 लोकांची बैठक व्यवस्था आम्ही केलेली आहे.
क्या बात है, क्या बात है.
छत्रपती शाहू स्टेडियमला 70,000 आणि 1,000 लोकांची राहायची व्यवस्था केलेली आहे.
क्या बात. म्हणजे सगळं सोयीसोयी करून ठेवलेलं आहे.
असे पूर्ण केलेलं आहे.
सगळ्या सगळ्या सोय केली.
आणि त्यामध्ये सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक संस्था, वेगवेगळे हॉटेलवाले आहेत, सगळ्यांनी हिरिरीने मदत केलेली आहे आणि उत्स्फूर्तपणे.
क्या बात है.
सातारा शहरातली सर्व लोक मदत करणार आणि आवड आहे शहरातल्या लोकांना कुस्तीची फार आवड आहे.
सातारा शहरातले, जिल्ह्यातले आणि
आम्ही मागं महाराष्ट्र केसरी कुस्ती सामने घेतले होते, शहरातले प्रचंड लोक आपल्याला बघायला पाहायला आले,
हो, बरोबर आहे.
सहकार्य देखील केलं.
सहकारी बी भरपूर लोक.
यांची शतकपूर्ती झाली म्हणून 55 लाख रुपयाची बक्षीस ठेवून हिंद केसरीची स्पर्धा भरवलेली आहे. म्हणजे खरं म्हणजे या माणसाला सादर प्रणाम का करायला पाहिजे, कारण खरी कुस्ती वाढवण्याचे कार्य अशी लोक करतात. आणि कुस्ती खेळणाऱ्या लोकांनी सुद्धा विचार केला पाहिजे की आपल्यासाठी देणारी माणसं भरपूर आहेत. म्हणून कुस्तीमध्ये म्हटलं जातं की देणाऱ्याचे हात हजार, घेणाऱ्याची जोळी चांगली पाहिजे. तर देणारी माणसं चांगली आहेत, फक्त घेणारी झोळी चांगली पाहिजे. नशा वगैरे करून किंवा इंजेक्शन करून किंवा वय कमी जास्त करून खेळून उपयोगाचं नाही. तुम्ही तुमच्या दमावरती खेळा आणि गदा खांद्यावरती घेऊन अभिमानाने फिरा. तुम्हाला सगळं जग तुमचं स्वागत करेल, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि हिंद केसरी स्पर्धा भरवली या बाबांनी तुमच्या शतकपूर्तीनिमित्त तुमच्या परिवारानं, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो. ठीक आहे बाबा. <laughs>